नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
मात्र सांगलीमध्ये राहणाऱ्या आणि आसपासच्या जिल्ह्यातील लोकांना नाहक त्रास देण्याचे काम आता सांगलीतील सर्व स्टॅम्प विक्रेत्यांनी सुरू केलेलं आहे. सांगली राजवाडा येथे स्टॅम्प वितरण करणाऱ्या अधिकाऱ्यांनी त्याच्याकडे लक्ष देण्याची गरज असताना हे अधिकारी आपल्या ऑफिसकडे जाताना विक्री केंद्राकडूनच जात असतात, परंतु त्यांनी पद्धतशीरपणे डोळे झाक करून नागरिकांना नाहक त्रास देण्याचा उद्योग केलेला आहे. गेली अनेक वर्ष झाले या स्टॅम्प बाबतीत मोठा घोटाळा या अधिकाऱ्यांनी करून ठेवलेला दिसून येत आहे. मायबाप सरकारने लाडली बहिणीच्या नावाखाली महिलांना पंधराशे रुपये तरी दिले, साठ सत्तर रुपये पेट्रोल एकशे दहा रुपये केलं, मात्र त्यांना कुठून तरी आवक पाहिजे होती म्हणून गोरगरिबाला लागणाऱ्या शंभर रुपयाची स्टॅम्पची किंमत त्यांनी पाचशे रुपये करून गरिबाच्या बोकांडीवर चारशे रुपये लादले आहेत. आणि यामुळे सांगलीमध्ये आम्हाला असं कळतंय की उपनिबंधक ऑफिस व स्टॅम्प वितरण अधिकारी यांनी त्याच्या लागेबांध्यातून त्या विक्रेत्यांची यादी तर लावलेली आहे, मात्र यातील दोन चार जण सोडले तर त्यांच्याकडे काम करून घ्यायला त्यांच्याकडे स्टॅम्प उपलब्ध असतात, अन्यथा नाही. त्यामुळे पैसे देऊनसुद्धा सांगलीमध्ये स्टॅम्प मिळत नसल्याचं दिसून येत आहे. गोरगरीब नागरिक या खोक्यातून त्या खोक्यात आणि त्या खोक्यातून या खोक्यात जात असतात. कधीकधी शंभर रुपये पाचशे रुपयांच्या स्टॅम्पसाठी दहा टक्के जास्त पण घेऊन स्टॅम्प काही लोक देत असल्याचं कळून येते. LOKSANDESH NEWS मीडिया स्टॅम्प आणि इतर अधिकारी व उपनिबंधक यांना प्रश्न करत आहे की ही व्यथा आपण का आणून ठेवलेली आहे? गोरगरिबांना त्रास देणारी ही यंत्रणा त्वरित बरखास्त करून त्या स्टॅम्पसाठी विक्री ओपन करा. सर्वांनी दुकानातून स्टॅम्पसुद्धा विकत विकावं, जी सर्वसाधारण गोरगरिबांना मिळणारी लागणारी सुविधा आहे आता सर्व किराणा दुकानातून सुद्धा मिळावीत, अशी काहीतरी योजना केली तर लोकांचे हेलपाटे वाचतील. यामध्ये स्टॅम्प वितरण करणाऱ्या अधिकारी यांचेसुद्धा काही जादाचे पैसे घेऊन या स्टॅम्प विक्रेत्यांना स्टॅम्प वितरित करणार करत असल्याचं आम्हाला कळून आलेलं आहे. आणि त्यामुळे स्टॅम्प विक्री करणारे कमिशन कमी आहे म्हणून आपल्याकडील स्टॅम्प विक्री करण्यास तयार नाहीत. माननीय जिल्हाधिकारी यांनी या प्रश्नाकडे गांभीर्यानं लक्ष देऊन त्वरित सांगलीकरांना स्टॅम्प उपलब्ध होतील या अनुषंगाने आदेश करावेत, अन्यथा विविध संघटना त्यांच्यावर मोर्चे आंदोलन करून अधिकाऱ्यांना काळी फासण्यापर्यंत त्यांची तयारी झाल्याचं दिसून येत आहे. लोकसंदेश न्यूजसाठी अजय माने यांचा रिपोर्ट.